नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, आज मी परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. हा परभणी जिल्ह्याचा खंडोबा शेळी बाजार आहे मित्रांनो, खूपच प्रसिद्ध बाजार आहे. तर आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारचा हा आठवडी शेळी बाजार असतो मित्रांनो. या ठिकाणी शेतकऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या आणि व्यापाऱ्याच्या पण खूप खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या येतात या बाजारामध्ये. तर तुम्हाला संपूर्ण या बाजाराचा शेळी बाजार भाव काय कसा आहे आजचा, तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, ह्या बाजारामध्ये तुम्हाला परभणी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी हे म्हणजे संपूर्ण होंड्यातीच्या पण शेळ्या ह्या खूप या बाजारामध्ये येतात. तर या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला आजचा बाजार भाव काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, चॅनल पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आज खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, या दोन हप्त्यामध्ये आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये खूपच पाऊस झालेला आहे. त्यामुळं मित्रांनो संपूर्ण या बाजारामध्ये चिखल झालेला आहे. तरी पण तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बकरे पण खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे पण आलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बाजार भरलेला आहे. या दोन एक दोन हप्त्यामध्ये मित्रांनो खूपच पाऊस झालेला आहे. त्या पावसा पावसामुळे मित्रांनो जास्त का बाजार भरणा झाला आहे. आता खूपच चांगल्या क्वालिटीचे बकरे या बाजारामध्ये आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, यांची दावण या परभणी खंडोबा शे शेळी शेळी बाजारामध्ये खूपच मोठी दावण असते. त्यांच्या दावणीला तुम्हाला बकरे पण भेटून जातील. तुमच्यात ना सगळे का तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस एकोणीस चाळीस अठरा.
हां, तर तुमच्यापाशी गावरान संपूर्ण बकरी भेटून जातात ना? तर किती महिन्याचे बकरी येतात हे सध्या? तर मित्र सहा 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 सात सात आठ आठ महिन्याचे एक वर्षाचे पण बकरी तुम्हाला भेटून जातील. तुम्हाला कुर्बानीसाठी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर काय रेंज आहे तुमच्या, म्हणजे किंमत काय?
साडेआठ नंबर.
ते साडेआठ ने मित्रांनो पाहू शकता. कमी जास्त होतात ना? कमी जास्त होतात ना? तर मित्रांनो, कोणाला हॉटेल लाईनसाठी बकरे पाहिजे असेल तर यांच्यापाशी तुम्ही संपर्क करा. खूपच चांगल्या क्वालिटीचे बकरे आहेत, पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो खूपच चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत. काय सांगली हो किंमत याची?
वीस हजार सांग दादा, वीस हजार सांग.
हां, वीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. तर दादा, गाव कोणते तुझं?
माझं परभणी.
परभणीचे आहेत मित्रांनो. किती महिन्याची लागलेली आता ही?
ती आता जणाय झाली भाऊ, दोन चार समोर जणांनी ती तीन पिल देते ती.
तीन पिली देते का? घ्या मित्रांनो, गॅरंटी तीन पिली देते. पाहू शकता तुम्ही. गावरान येते नाही? गावरान दाती शेळी आहे. दादा, किंमत काय म्हणला?
वीस हजार.
वीस हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? किती वितान आहे दादा ही?
हा, होऊन जाईल. जाऊ देऊ काय त्याच्या हिशोबानं गेले आलं गिरायक तर.
म्हणजे कमी जास्त होईल मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस बत्तीस बेचाळीस दहा.
तर मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे दादाचा. दादा परभणीची आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला शेतकऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहे बाजारामध्ये, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा आणि परभणी जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे शेअर करा. तर काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगली? हां, किंमत काय सांगली? दहा हजार का? गाभण आहे का आता? किती महिने लागलेली आहे? दिवाळी येते का? तर मित्रांनो दिवाळी येते मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. गाव कोणतं आहे तुमचं? फोन नंबर सांगता का?
अठ्ठ्याण्णव साठ सत्तावन्न सहासष्ट तीस.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याची आहे. काय सांगली हो याची किंमत? अकरा हजार का? अठरा हजार? अठरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. शेळी पाहू शकता, दोन पिल्ल्या तिच्या खाली. कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगता?
चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी अडतीस सत्तर सत्तर.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या शेळ्या आहेत मित्रांनो, ह्या पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो बाजारामध्ये काठेवाडी शेळ्या पण खूप मोठ्या प्रमाणात येतात या बाजारामध्ये. काय सांगली काय काय किंमत याची?
पंचवीस हजार.
हां, पंचवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो.
पंचवीस हजार.
शेळी पाहू शकता तुम्ही, काठेवाडी शेळी आहे, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. या बाजारामध्ये काठेवाडी, गावरान, उस्मानाबादी, बिटलच्या पण शेळ्या या बाजारामध्ये येतात. तर पाहू शकता मित्रांनो आपले बत्तीस हजार एकतीस हजार सबस्क्रायबर आज कंप्लीट होतात. कमी जास्त होईल ना किंमत? तुमचा फोन नंबर सांगता का? मित्रांनो दादा ना संपूर्ण बकऱ्या आहेत, क्वालिटी एकच नंबर क्वालिटी बाजारामध्ये आणलेली आहे.
पूर्ण बकरे क्वालिटी बघू शकता तुम्ही.
बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर प्रत्येक बाजारामध्ये यांची मी दावून दाखवत असतो पिल्याची. कोणाला म्हणजे हॉटेलांसाठी बकरे पाहिजे असेल तर लहान मापाचे बकरे तुम्हाला यांच्यापाशी भेटून जातील. दादा एकाची काय किंमत सांगली?
एकाचे साडेसहा हजार सांगायचे,
एकाच साडे साडे हजार रुपये साडेसहा हजार किंमत सांगायची. आपलं नाव सांगा चॅनलचं, कमी जास्त किंमत होईल.
कमी जास्त करून टाकू, काय अडचण नाही.
तुमचं नाव सांगा,
सुमेध अशोकराव खिल्लारे, एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
फोन नंबर सांगा. तर मित्रांनो यांच्या यांच्यापाशी तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बकरे भेट भेटून जातील. तर किती महिन्याची पिली येतो हे?
हे सहा सहा महिन्याचे,
सहा सहा महिन्याची पिल्ली आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर माल आणलेला आहे.
त्याचे साडेआठ महिने,
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पाच नाही साडेसहा द्यायचे. पाच हजारला कसं भेटेल हो? साडेसहाला सोडून टाकायचे बघा, साडेसहाला देऊन टाकायचे. साडेपाच बरं सव्वा सहा ना, साडेपाच नाही, साडेपाचला नाही भाई, साडेपाचला कसं होईल? बकरं बघू शकता तुम्ही, हे बघा सव्वा सहा.
तर पाहू शकता या ठिकाणी खूपच चांगल्या क्वालिटीचे बकरे पण बारके या बाजारामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो हा परभणीचा खंडोबा शेळी बाजार बकऱ्यासाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. तर या या ठिकाणी मित्रांनो
ये बरंच आहे.
ते पिलेला एकटा म्हणा.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बारके पिल्ले खूपच बाजारामध्ये आलेले आहेत.
हा.
तर क्वालिटी एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्यापाशी या तुम्ही.
हा, याचा नंबर घ्या.
नंबर आहे, नंबर सांग.
शे नऊ बासष्ट एकवीस नव्वद झिरो सात.
हां. तर मित्रांनो हे व्यापारी आहेत. तर किंमत कमी जास्त होईल ना याची?
हा, होते होते.
काय म्हणली किंमत एका पिल्ल्याची?
एका पिल्ल्याची पाच हजार तो देऊन टाकू साडेचारला, चारला.
तर मित्रांनो लहान मापाचे पिल्ले आहेत. तर कोणाला हॉटेलांसाठी पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
तर पाहू शकता मित्रांनो आज या बाजारामध्ये बारके पिल्ले पण आलेले आहेत. तुमचे आहेत का? तुमचे आहेत. तर बारके पिल्ले पण आलेले आहेत या बाजारामध्ये. बारके पिल्ले पण तुम्हाला भेटू भेटून जातील. किंमत काय सांगली हो एकाची?
ते माहिती आहे का माय त्याला माय माय.
हां, माय आहेत का? तर मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये आता मोठी बकरी पण यायला सुरू झालेली आहे. तर या पावसामुळे जास्त का ब- बकऱ्याचा बाजार भरत नाही मित्रांनो. या ठिकाणी होंड्या जातीचं होंड्या जातीचं बकरा आलेलं आहे बाजारामध्ये, पाहू शकता. तर कोणाला लावणीसाठी हा बकरा पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर पण देतो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
अजून अजून पाचशे टाका, पाचशे टाका,
झाला का सौदा? सौदा झाला
पाचशे टाका, पाचशे टाका, पाचशे टाका, पाचशे टाका अजून. नाही नाही अजून पाचशे टाका. नाही नाही सोड सोड तुम्ही पाचशे टाका. हा, सोडा. आवरत का देत? हा, कसं तर आवरत आहे.
मित्रांनो. होंड्या जातीचा नर आहे, याचा सौदा अजून झालेला नाही.
पाचशे टाका अजून. नाही घ्यायचे मला पाचशे, पाचशे घ्यायचे मला, पाचशे मला घ्यायचे. हा,
झाला का सौदा?
एका माणसाबद्दल आवरून दाखवायचं.
काय सांगली का किंमत? काय सांगली का किंमत? काय सांगली?
अठ्ठावीस हजार
अठ्ठावीस हजार किंमत सांगाय. किती वर्षाचा आहे?
दीड वर्षाचं.
दीड वर्षाचा नर आहे मित्रांनो, होंड्या जातीचा नर आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
आवरवी
आरवी का? आरवी गावचे आहेत. तर पाहू शकता मित्रांनो एकच नंबर बकरा आहे. फोन नंबर सांगता का तुमचा?
हो, शहाण्णव तेवीस सदोतीस ऐंशी अठ्ठावन्न.
सांगा फोन नंबर. तर मित्रांनो कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दीड वर्षाचा बकरा आहे.
पाचशे कमी म्हणलं मी, जास्त सांगेन. तीस आणि पस्तीस नाही सांगितलं, तीस आणि पस्तीस नाही बोललो.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गावरान बकरे खूपच बाजारामध्ये आलेले आहेत मोठ्या मापाचे. दादा दोन आहेत का?
एक आहे दादा.
एकच आहे का? तर दादा काय सांगली किंमत याची?
याचे पंचवीस हजार सांगितले.
पंचवीस हजार रुपये सांगायचे आहेत मित्र, कमी जास्त होईल ना?
हो, देता देता कमी द्या.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
आडगाव बाजार.
आडगाव बाजार का?
हो, हे दीड वर्षाचं आहे.
तर किती वर्षाचा नर आहे? दीड वर्षाचा नर आहे मित्रांनो, पाहू शकता. कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग.
शहात्तर वीस तेहतीस एकोणसत्तर सत्तर.
तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दे दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
वीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. गावरान बकरे आहेत मित्रांनो दोन्ही पण. कमी जास्त किंमत होणार याची? कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं?
खानापूर.
फोन नंबर सांगता का? फोन नंबर हां,
सत्याहत्तर अठ्ठावन्न शहाण्णव सव्वीस अठ्ठेचाळीस.
किती वर्षाचा आहे?
दीड वर्षात.
दीड वर्षाचा आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हा
तर मित्रांनो पाहू शकता तुमची दावणी.
नाही ते नाही, तेच आहे आपले.
तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता पिल्याची एकच नंबर आहे. या दावणीला मित्रांनो तुम्हाला शेळीवाले पिल्या भेटून जातील. मित्रांनो हिचे पंचवीस हजार किंमत सांगायला तर क्वालिटी पाहू शकता. उस्मानाबादी आहे ना? उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. किती विताची हवी? दोन विताची शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी एकच नंबर. आता गाभण आहे का? किती महिने लागलेली आता? एक महिना विलाचे राहिलेले मित्रांनो, चार महिने लागलेली आहे. आणि हुंडीची काय सांगली? साडेबारा हजार किंमत सांगायला तर गाभण आहे का? किती महिन्यात लागलेली आहे? तीन महिन्याची मित्रांनो. बाबा फोन नंबर माहीत नाही ना? तर मित्रांनो बाबाला फोन नंबर माहीत नाही. क्वालिटी पाहू शकता शेळीची एकच नंबर आहे. आज मित्रांनो परभणी खंडोबा बाजार खूपच चांगला भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. आज बाजार मित्रांनो खूप चांगला भरलेला आहे. आधीचा बाजार मित्रांनो चिखलामुळे जसं का भरला नव्हता, आज पण बाजारामध्ये चिखल आहे.
तिला एक बकरी हे बाबा हो, ते तयार बकरी एकदम सावलीला बांधली ते तयार. नाही नाही बघा हो.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दादा खूपच चांगला क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. समोर सौदा चालू आहे.
मागायला राख नाही.
दा कोणती सौदा चालू आहे?
इथे चालू आहे.
हिचा मित्रांनो सौदा चालू आहे, पाहू शकता. काय सांगली किंमत तुम्ही?
सतरा हजार सांगितलं.
सतरा हजार किंमत सांगायला तर. आणि तुम्ही काय म्हणाले? बारा हजार का? तर मित्रांनो सौदा चालू आहे, बोला. गावरान शेळी मित्रांनो, या गावरान शेळीचा सौदा चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सौदा पाहू शकता तुम्ही.
ही शेळी बाराला मागायली.
क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे, गावरान शेळी आहे. दादाने सतरा हजार सांगितले आणि शेतकऱ्यांनी मित्रांनो बारा हजार रुपये किंमत सांगायला तर सौदा चालू आहे.
ही मागितली तर ही देणार कोणती? ही केवढ्याला मागली? कोणती मागायला? केवढ्याला मागली? बारा
आहे का कोणची ही आहे? होय, तुम्हाला कोणती पाहिजे?
नंबरची शेळी बघा.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पाहू शकता दादानी परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये अं, खूपच चांगली क्वालिटी आणलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, दोन्ही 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 पण शेळ्या गाभण आहेत ना, विल्लेले आहेत ना, पिल्लेवाली शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. तर गावरान शेळ्या आहे मित्रांनो, तर पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. एक लिटर का दोन लिटर दूध देते मित्रांनो.
दोन लिटर
पाहू शकता गावरान शेळी किती होता दादा ही?
तिसऱ्या वेताने
तिसऱ्या वितान शेळी आहे. हिची हिची काय म्हणले? हिची अडल दाखव ना.
तिचे बावीस हजार म्हणले पिल्या सगळं.
पिल्ले सगळं मित्रांनो, दोन दोन पिल्ले आहेत का?
एक पिल्लू हिला,
हिला एक पिल्लू आहे आणि हिला दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
हिला दोन पिल्ले.
दादा तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकवीस एक्केचाळीस वीस एकोणीस.
हा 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 मित्रांनो नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉ- कॉ- हे कॉन्टॅक्ट करू शकता. पिल्ले कोणते दादा? मित्रांनो हे तीन पिल्ले आहेत, अं, दोन शेळ्याचे, एक पलीकडचे एक पिल्लू आहे, अलीकडचे दोन पिल्ले आहेत. हे मित्रांनो तीन पिल्ले आहेत, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. आणि या दोन शेळ्या आहेत मित्रांनो. आज मित्रांनो खूपच चांगल्या क्वालिटीची शेळ्या आणलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, बाळू लंगोटे व्यापारी. तर यांच्या शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. गावरान शेळ्या आहेत या यांच्या दावणीला आज.
मामा घ्या नाही नका घ्या, ऐका ना, कापणार आला तर आम्ही एक मिनिट ऐका ना, कापणार कापणार साडे पंधरा म्हणलो, तुम्ही सांभाळायला नाही तुम्हाला साडे चौदाला
तर पाहू शकता मित्रांनो, खूपच चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आज बाजारामध्ये आणलेल्या आहेत. संपूर्ण गावरान शेळ्या आहेत आज बाजारामध्ये यांच्या यांच्या दावणीला. तर पाहू शकता तुम्ही, शेळ्या एकच नंबर आहेत. तर मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीच्या पिश- अं, पिल्लेवाले शेळीचे पिल्ले आहेत, हे पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहेत. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मित्रांनो यांचा प्रत्येक बाजारामध्ये नंबर देत असतो, तर कोणाला ह्या यांच्या पैसे तुम्हाला शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला भेटून जातील. शेळी पाळण्यासाठी दहा पंधरा शेळ्या पाहिजे असेल, गॅरंटीच्या मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. तर यांचा नंबर पण देतो तुम्हाला. खूपच चांगला क्वालिटी शेळ्या आहेत यांच्या दावणीला. व्यापारी आहेत मित्रांनो, जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. काका नंबर सांगा तुमचा आता.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो आठ बत्तीस सदुसष्ट.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर.